नमस्कार. Marathi comedy special या विनोदी यूट्यूब channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, ही नवी इंग्रजी माध्यमात शिकलेली पिढी कुठली संज्ञा कुठं वापरल याचा काही नेम उरला नाही. काल परवा एक छोटी मुलगी पळत आली आणि तिच्या आईला म्हणाली, आई पाणी उतू जात आहे. पाणी उतू जात नसतं, दूध उतू जातं, वरण उतू जातं, हे तिला कोण सांगणार? इंग्रजी माध्यमात शिकलेल्या पिढीला लवकर मराठीमध्ये डावा हात किंवा उजवा हात हेही कळत नाही. त्यांना डावा हात पुढे कर म्हटल्यावर आपण काहीतरी वेगळंच सांगितल्यासारखं ते आपल्याकडे पाहतात. मग आपल्याला left किंवा right असं सांगावं लागतं. तसंच काल परवा एकाला सफरचंद आण म्हटलं, असं म्हटल्यावर तो माझ्याकडं असं काही पाहू लागला की मी त्याला या जगात नसलेलं फळच आणायला सांगितलं आहे. अखेर त्याला apple सांगितलं, मग त्याला कळालं. त्याच्याही पलीकडं एक भन्नाट किस्सा असा घडला की मी एका मुलाला घरात गोवऱ्या आहेत का असं विचारलं, त्यावर त्यानं जे केलं ते पाहून ते मी त्याच्या हातच जोडले. गोवऱ्या आहेत का असं विचारल्यावर तो सरळ घरात गेला आणि त्याच्या छोट्या बहिणीला घेऊन आला. तिचं नाव gauri असं होतं. आपण mymarathi ची लेकरं असलो तरी आपण दुसऱ्या कोणत्याही भाषेचा दुस्वास करत नाही. मराठीचा पाया पक्का करत करत आपण इतर भाषा शिकतो, परंतु अलीकडच्या काळात हे कुठंतरी सुटत चाललं आहे असं वाटतं. भाज्यांची नावं मराठीत सांगण्याच्या बाबतीत तर या नवीन पिढीचा खूपच गोंधळ उडालेला दिसतो आहे. मी एकाला कोबी आणायला सांगितली तर त्यानं brocoli आणून दिली. आजचे पालक आपलं मूल 1.5-2 वर्षांचं झालं की त्याला फळं, भाज्या, वस्तू यांची नावं कळण्यासाठी, इंग्रजीत नावं कळण्यासाठी कॅटलॉग आणून देतात, परंतु मराठीत हीच नावं कळावीत यासाठी कोणताही प्रयत्न करताना दिसत नाहीत. मग या मुलांना पालक, मेथी, भोपळा, कोथिंबीर यांची मराठीत नावं कळणार कशी? त्यांना इंग्रजी नावं या भाज्यांची चांगली माहिती असतात, परंतु marathi नावं बिलकुल माहिती नसतात. काल परवा तर मी एका घरी गेल्यावर आश्चर्यचकित झालो. तिथल्या छोट्या मुलाला मी पाणी आणायला सांगितलं. आधी तर मी काय बोलतो हे त्याला कळतच नव्हतं. मग त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं, water water. मग त्याला कळालं, त्यानं आणून दिलं आणि मी पाण्याऐवजी water पिलं.
अशा वेळी वाटतं या आधुनिक जगामध्ये आपण खूपच अडाणी आहोत आणि असं वाटल्यावर माझा मीच ओशाळून जातो. काल परवा फळांच्या दुकानात तर एक प्रसंग घडला आणि मी हादरूनच गेलो. एका दुकानात मी काही फळं आणायला गेलो होतो. तिथं एक मॉम तिच्या मुलाला सगळ्या फळांची नावं इंग्रजीत समजावून सांगत होती. अर्थात मी marathi माध्यमात शिकलेलो असल्यामुळं त्या फळांची इंग्रजीतली नावं मलाही अपरिचित होती. माझं इंग्रजी कायम 35 मार्कांचा काठच पकडून बसलेलं असल्यामुळं इंग्रजीच्या बाबतीत माझं ज्ञान दिव्यच होतं. अखेर त्या मॉमचं मुलाला सगळं सांगून झाल्यावर मी त्यांना म्हणालो, याला इंग्रजीतली नावं तर सांगाच, पण मराठीतली नावंही सांगा ना. त्यावरती मॉम उसळून मला म्हणाली, आम्ही त्याला पुढे ॲब्रॉडमध्ये पाठवणार आहोत, तिथं त्याला marathi थोडीच कामाला येणार आहे, त्यासाठी इंग्रजीच यावी लागेल ना. त्या मॉमला हात जोडले आणि फळं घेऊन माझा रस्ता धरला. सगळीकडेच असं निराशाजनक चित्र आहे असं मात्र बिलकुल नाही. काही ठिकाणी आईवडील कितीही शिकले असले, कितीही मॉडर्न झालेले असले तरी ते मुलांवर mymarathीचे संस्कार आवर्जून करतात. काही ठिकाणी जशी आपली निराशा होते तसंच काही ठिकाणी सुखद धक्काही बसतो. वरच्या सगळ्या अनुभवावरून मी एका ठिकाणी गेल्यावर एका मुलाला apple आहे का विचारलं, त्यावर तो म्हणाला, मला marathi येतं, सफरचंद म्हणा. त्यावेळी त्याच्या आईवडिलांचं विशेष कौतुक केल्यावर ते म्हणाले, आम्ही कितीही शिकलो असलो, आम्हाला कितीही इंग्रजी येत असलं तरी आम्ही आमच्या मुलांवर मुद्दाम आवर्जून mymarathीचे संस्कार केलेले आहेत. ही मुलं दररोज संध्याकाळी शुभंकरोती, रामरक्षा, हनुमान स्तोत्र म्हणत असतात. याशिवाय दर रविवारी ते संस्कार वर्गालाही जातात. इंग्रजीनं मला कायम दगा दिला असला तरी मी तिचा तिरस्कार करत नाही. शाळेत तर एकदा मी चुकीचं उत्तर देऊन माझ्या गुरुजींची गोची केलीच, पण शाळा तपासणीसाठी आलेल्या शिक्षणाधिकाऱ्यांसमोर सर्वांना खाली मान घालायला लावली. वेळेच्या बाबतीत माझा AM आणि PMचा नेहमी घोळ व्हायचा, अजूनही तो होतो. शिक्षणाधिकारी शाळेत आल्यावर किती गंभीर वातावरण असतं आपल्याला माहिती आहे, तसंच त्या दिवशीही वातावरण होतं. हे शिक्षणाधिकारी नेमके माझ्याजवळ येऊन उभे राहिले आणि त्यांनी मला प्रश्न विचारला. AM आणि PM हे वेळेचे दोन्ही प्रकार वाक्यात उपयोग करून मला सांग म्हणाले. मी त्यांना सांगितलं, 7 PM वाजता आम्ही शाळेत येतो आणि 9 AM वाजता झोपी जातो. हे ऐकल्याबरोबर शिक्षणाधिकाऱ्यांनी रागात शिक्षकांकडे पाहिलं आणि शिक्षकांनी त्याच्याही पेक्षा जास्त रागात आणि डोळे मोठे करून माझ्याकडे पाहिलं. रागा रागात शिक्षणाधिकारी निघून गेल्यावर गुरुजींनी AM ते PM एवढ्या वेळेपर्यंत माझ्या पाठीत धपाटे घातले.
AM आणि PMचं कोड मला अजूनही सुटलेलं नाही. अनेकदा रेल्वेचं आरक्षण करताना माझ्या हातून हा घोळ अजूनही होतो. समुद्र आणि समुद्राच्या लाटांना इंग्रजीत काय म्हणतात असं एकदा गुरुजींनी विचारलं होतं. याचं उत्तर न आल्यामुळं मी बेदम मार खाल्लेला आहे. त्यामुळं आता समुद्र आणि त्याच्या लाटा चित्रात जरी दिसल्या तरी अंगाचा थरकाप उडतो. दररोजच्या वापरातही लोक आता marathi शब्द टाळून इंग्रजी शब्दांचा सर्रास वापर करू लागले आहेत आणि त्यातच त्यांना मोठेपणा वाटू लागला आहे. जेवताना ताट घे असं म्हणण्याच्या ऐवजी प्लेट घे म्हणतात. वाटीचा बाऊल झाला, चमच्याचा स्पून झाला, तसंच आईची मॉम झाली आणि बाबाचा डॅड झाला, आजीची ग्रँडमा झाली आणि आजोबांचा ग्रँडपा झाला. दुपारच्या जेवणाला लंच आणि रात्रीला डिनर म्हणू लागले आहेत. नाश्ता आणि दुपारचं जेवण एकत्र केलं तर त्याला ब्रंच म्हणू लागले आहेत. या सगळ्या बहादरांनी आपल्या पुरणपोळीला इंग्रजीमध्ये एखादा चांगला समर्पक शब्द शोधून दाखवावा, मगच आपण त्यांना खऱ्या अर्थानं मानू. मराठीतील थालपीठ, धपाटं, भुरका, थोबाड, मुस्काड या शब्दांना इंग्रजीत काय म्हणतात माहिती नाही. फार तर मुलांना election, voting, cricket, IPL म्हणू द्या, त्यांना MPSC, UPSCची परीक्षाही देऊ द्या, परंतु मुलांना मराठीचं ज्ञान देऊन त्यांचं marathi पण कृपया जपा. श्रीरामनवमी हा नुसता शब्द उच्चारला तरी किती पवित्र वाटतं. त्याचबरोबर ज्या मराठीमध्ये गीत रामायणासारखं अजरामर काव्य लिहिलेलं आहे ती mymarathi मनामनात जपूया. आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you म्हणणार नाही, धन्यवाद म्हणतो.